हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुपारचे 3 वाजलेत आणि मी इकडे रानामध्ये गुरांना लावायला लावलं आहे. दुपारी 3 वाजता ह्या मेन गुरांना पुढं लावलं आहे आणि बाकीची येत आहेत मागून. तर आता इकडे वरती नेऊन आपण गुरं लावूया माळरानावर. माझ्या बऱ्याच वेळा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आमची गुरं कुठं चरायला येतात ते. तर आता तिथे जाऊन मी लावतोय, थोडा वेळ 5-10 मिनटं थांबणार आणि त्यासनी वरती लावून येणार. मग संध्याकाळी 5:30 वाजता आपण जाऊया पुन्हा आणायला. तर आता इथे वरती लावून येतो मी. आधी वरती आपण माळ राहून जाऊया, मग तुम्हाला दाखवतो मी कुठं गुरं लावतो इथे. चला आपण तिथे जाऊन भेटूयात. मित्रांनो हे बघा, इकडे आपली गुरं आता माळरानावरती आलेली आहेत सगळी. आता इकडे असं थोडं वरती रमवतो त्यासनी आणि मग आपण गुरं लावून घरी जाऊया आणि मग 5:30पर्यंत येऊया, कारण मग काळोखसुद्धा लवकर पडतो 6 वाजता आणि जंगलाच्या ठिकाणी तर लवकरच मग खूप काळोख दिसतो. त्याच्यामुळे आपण 5:30पर्यंत येऊ किंवा 5 वाजेपर्यंत तरी, म्हणजे आपल्याला जास्त शोधायला नाही लागणार. तर इकडे आता ही गुरं चरायला लावली आहेत मी, थोडी वरती जाऊन देत, मग भेटूया आपण. मित्रांनो 4-5 दिवस झाले एकदम कडक ऊन पडायला लागला आहे. 2-3 दिवस होतं ढगाळ वातावरण, पण आज एकदम कडक ऊन पडलं आहे. आणि आता मी इकडे आलो आहे वरती, काय खैराट वगैरे गवत वगैरे किती वाढलं आहे बघा. म्हाळवसात मी लास्ट टाईम गुरांकडे आलो होतो मला वाटतंय. आणि आता इकडे गुरे चरतायत. आता इकडे थोडी वरती गेली की आपण थोड्या वेळात जाऊया घरी. पण कडक एकदम ऊन पडलं आहे आणि गुरं चरतायत बघा, काय गवत किती उंच झाले. आता वरती गेल्यावर तुम्हाला आणखी दाखवेन. इथं आता चारी बाजून हे पुरं पॅक आहे खैराट वगैरे, त्याच्यामुळे काही दिसत नाही बरोबर. तर मित्रांनो फायनल मी इकडे वरती माळरानावरती आलो आहे आणि गुरं इकडे हे बघा आमची चरतायत. काय गवत तर वाढले आहेत बघा कडक एकदम. तरी पाऊस नाही म्हणून ठीक आहे, नाही तर एकदम भिजायलाच झालं असतं. सकाळच्या दवातून खूप भिजायला होतं. आता कडक ऊन पडलं आहे आणि बघा एकदम क्लिअर वातावरण. इकडे आमची गुरं चरतायत. जिथं गुरं आधी चरलेले तिथं कमी आहेत, म्हणजे असं पॅच पॅचनुसार, आणि काही ठिकाणी चरले नाही तिथे बघा काय गवत वाढलं आहे ते मस्तपैकी एकदम बघा कडक. गुरंसुद्धा नाहीत कोणाची, तर काय गवतं वाढलेत बघा. आणि ह्या सीझनला ही गवतं अशी वाढतातच. आणि आता इकडे गुरे चरतायत. थोडं अशी इकडे पुढे गेली की आपण जाऊया घरी. आता इकडे शांत ठावारले आहेत जरा, अशी काय चालत कुठं जायत नाहीत, शांत झाले जरा ठावरून देत, मग आपण जाऊया घरी. तोपर्यंत तुम्हाला इकडचा आजूबाजूचा निसर्ग दाखवतो कोकणातला. इकडे आपली गुरं चरतायत आणि वातावरण एकदम आज क्लिअर आहे. रोज मळब असायची, कालपर्यंत खूप मळब होतं, हलका बारीक कुठेतरी थेंबसुद्धा पडायचे, पण आज एकदम क्लिअर आहे आणि कडक ऊन पडलं. इकडे गुरे चरतात. माझ्या म्हाळवसातून वगैरे गणपतीतून माझ्या ब्लॉगमध्ये बघत असेल, इकडे आपण गुरं घेऊन यायचो तेव्हा एवढं काय गवत नव्हतं. आता काय जबरदस्त गवतं झालेत बघा किती वाढलेत आणि पुरं क्लिअर होतं. लांब लांबचे इकडचे असे डोंगरसुद्धा दिसायचे, आता एवढे काही दिसत नाहीत. हे बघा कमाल वातावरण, एकदम ऊन कडक पडलं आहे. आणि आमच्या ह्या रानावर सगळे खैरच आहेत बघा, काय जबरदस्त खैर आहेत ते. बाकी कुठं काय झाडच तुम्हाला दिसणार नाही, सगळं खैराट आहे. लांब लांब कुठंतरी झाडं दिसत आहेत बघू शकता, नाही तर ही सगळी खैराचीच झाडं आहेत या पुऱ्या परिसरात.
हे बघा, जिथं गुरं चरलेत तिथं कमी कमी चरगण आले आणि जिथे गुरं चरली नाही आहेत अशा ठिकाणी ते इकडे बघू शकता कशी मोठी चरगण आली आणि गुरंसुद्धा ही अशीच लहान चरगण खायला बघतायत. इकडे आपली गुरं कशी चरतायत बघू शकता. चरलेल्या चरगणीवर जास्त करून चराय बघतायत. मोठं गवत जास्त करून खायला मागत नाहीत, तुडवत जातात. हे बघा, असं बघू शकता. तरी इकडेच सारखी ह्या माळावरच आपली गुरं असायची पावसाळभर, तरी चरगण किती वाढले बघू शकता. 5 गुरं किती खाणार चरगण, हा पण एक विषय आहे. मित्रांनो, हे बैल आपले आता इकडे वरती आले चरत चरत. हे बघा, हे दोन बैल, हा मोरके इकडे आहे आणि हे बैल इकडे गवत खातात दोन. आणि गाय हे बघा इकडे तुम्हाला झूम करून दाखवतो, इकडे खाली जाते. आणि पाडा आपला हा बघा इथे आहे. तर आता काय करूया, पांढऱ्या बैलाला थोडं मागं करूया. फिरलाय ऑलरेडी मागे, इकडे फिरतोय. थोडासा खाली हकलवतो, म्हणजे कसा खाली गेली तरी चालतील, इकडे वर गेली तर काय इकडे लगेच वरती वाडीत उतरू शकतात. कालपासूनच गुरं लावायला सुरुवात केली आहे आम्ही, त्याच्यामुळे कसं खालची अजून सवय नाही लावली. एकदा खालची वाडीत फिरायची सवय झालीच नाही की काय वरती थांबणार नाही. तर आता इथं राहिलेत, गाय बरोबर दिशेने गेलेले आणि बैलसुद्धा आता मागे फिरलेत. तर आता थोडंसं मी इकडे मागे हकलवतो. 3:30 झाले, 3 वाजता आपण इकडे वरती गुरं घेऊन वाड्यातून आलो होतो आणि आता इकडे गुरांना ठरवलं, इकडे खालच्या दिशेने निघालेत. आणि आता आपल्याला इकडे 5-10 मिनटं गुरांना चरायला लावून झालेली आहेत. तर आता आपण घरी जाऊया. 3:30 झालेत आणि 5:30ला घरातून निघूया, म्हणजे इथं पुन्हा आपण 5:45पर्यंत येऊ शकतो आणि मग गुरं आपल्याला लवकर भेटतील, कारण आता काळोखसुद्धा पडतो. तर गुरं आता इकडे चरतायत हे बघा. आणि आता आपण जाऊया घरी. मी गुरं घेऊन घ्यायला जेव्हा येईन तेव्हा व्हिडिओत आपण भेटूया, बघूया गुरं कुठं भेटतात ह्या आवारात ते, की कुठं जास्त दमवतात आपल्याला ते. तर मित्रांनो, गुरं लावून इकडे वरती मी आता आलो आहे, घरी निघालो आहे. ही आपली तुम्हाला ही रोजची वाट तुम्हाला ही माहितीच असेल माझी, जर रोजचे तुम्ही व्ह्युअर्स असाल तर, सबस्क्रायबर माझे असाल तर. तर आता मी निघालो आहे घरी आणि आता आपण पुन्हा येऊया किती 5:30 वाजता. तर चला आता मी घरी जातो आहे ह्या डोंगरदरीतून, दगडातून, खडकातून म्हणूया. चला संध्याकाळी भेटूयात. हा मित्रांनो, तर आता 5:15 झालेत आणि आता मी चाललो आहे रानात गुरं आणायला. आपण लावून आलो होतो, तर आता बघूयात. 1.5-2 तास झालेत गुरं वरती 3:30 वाजल्यापासून. तर आता आपण वरती जाऊयात आणि बघूया कुठे भेटतात ती. तर आता मी वरती जातो, शोधतो आणि मग आपण तुम्हाला गुरं कुठे भेटलीत ते दाखवतो. मित्रांनो, मी वरती आलो आहे 10 मिनटात. 10 मिनटं आपल्याला लागली वरती यायला. आणि आपली गुरं कुठं होती, इथे इथे खालती होती, इथे चरत. आता काय कुठं आहेत ते काय मला माहीत नाही, पण मला इकडे वरच्या दिशेला घंटीचा आवाज येतो आहे. तर आता इकडे मी वरती चाललो आहे. असं इकडे वरती लांब घंटीचा आवाज येतो आहे बघा इकडे.
पण अजून काही गुरं दिसत नाही, थोडं जंगलसुद्धा आहे, तर तिकडे जाऊन बघूयात. थोडंसं रान आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे जाऊन डायरेक्ट गुरं कुठे आहेत ते तुम्हाला दाखवतो. घंटीचा तर आवाज येतोय म्हणजे गुरं तर आहेतच. इकडे मागे आपला मोरक्या बैल चरतोय आणि बाकीचे सुद्धा इथेच पुढे आहेत, तिथे जाऊयात आणि तुम्हाला दाखवतो गुरं कुठं चरतायत ते आपली. तर चला तिथे जाऊया आणि 6 वाजता हाकूया. थोडं आता अर्धा तास थांबावं लागेल, आपण थोडं लवकर आलो. मला वाटलं कुठेतरी पळाली बिळाली तर प्रॉब्लेम होईल, तर आलो आहे मी आता वरती. थोडा वेळ आता थांबूया आणि मग घरी घेऊन जाऊया. मित्रांनो, त्याआधी हे गवत बघा कसलं जबरदस्त आहे, एकदम बारीक असं आहे, मस्त किती छान दिसतंय बघा. हे बघा, एवढ्या इथं कातळाचा भाग आहे ते इथे आलं आहे बघा. आणि बाकी इकडे हे हिरवं आपलं गवत आणि गुरं इकडे वरती चरत आहेत हे बघा इकडे. आणि हा इकडे आमचा निसर्ग बघा, कमाल. आता थोडंसं ऊन कमी होत आलं आहे, पण अजूनसुद्धा कडक ऊन पडतंय. हे बघा, आहे की नाही कमाल वातावरण, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो बघा कसलं जबरदस्त मोठं गवत आलं आहे, एकदम कडक. आणि त्यातून ही अशी मधून वाट, सकाळचं हे पूर्ण असं झोपलेलं भेटेल आपल्याला वाटेवरती दवामुळे. आणि बघा काय कमाल, अजूनसुद्धा ऊन कडक आहे. सूर्य बघा कसा कडक दिसतोय, अजून मावळला नाही अजून. इकडे अशी गुरं चरतायत आपली, आहे की नाही कमाल वातावरण, कमेंटमध्ये नक्की सांगा. वरतून गुरं आता अशी खाली आणल्यात हे बघा हळूहळू वाटेच्या दिशेने. आणि गुरंसुद्धा आता समजून गेलेत, तीसुद्धा हळूहळू हळूहळू हळू निघालेत घराच्या दिशेने. आता तानेलेसुद्धा असतील. आणि इकडे या बैलाचं पोट माझ्यामध्ये भरलेलं दिसतंय, गायला चटतोय, गाय चरते आहे मस्तपैकी. आणि ह्याचं पोट भरलेलं आहे मला वाटतंय. हे बघा, ह्या बैलाचं आणि गायचं पोट भरलेलं आहे माझ्या मते. हा बैल टुमटुमीत झाला आहे एकदम. हे घरी जाऊन काय ते चटचल चरायला लाग. आता हाकलवलाय त्याला मी इकडे. पाडीला मारला आणि कसलं बैलाने बघू शकता. एरवी कधी मारत नाही, पण आता धडक दिला नाही. चारा खुरपतायत आमची गुरं आणि पाडा आता निघालाय बरोबर घरच्या दिशेने हळूहळू मस्त. आणि सूर्यदेव बघा कसा सायाच्या फांद्यांमधून दिसतोय. आणि गुरं आता हळूहळू हळूहळू बरोबर निघालेत, मी काय हकवत सुद्धा नाही. तेचनी आता कळलं आहे की आता आपल्याला हळूहळू घरी जायचं आहे, ते बरोबर निघालेत एका मागोमाग एका मागोमाग. तर मित्रांनो 5:45 झालेत आणि इथेच मी गुरे लावून गेलो होतो 3:30 वाजता, तुम्हाला आठवत असेल तर बघा. हे बघा, इथेच ह्या एरियात लावून गेलो होतो आणि आता दिवस मावळायला गेला आहे आणि थोडासा आता इकडे काळोखसुद्धा पडायला लागला आहे. 5:45 झालेत. तर आता हळूहळू हळूहळू आपण गुरांना घेऊन जाऊया. गुरंसुद्धा बरोबर आता इथे वाटावर हळूहळू हळूहळू चरत चालले आहेत घरी. मोरक्या इकडे एकटाच आपला मागं राहिला मित्रांनो चरत, आणि बाकीची सगळी इकडे वाटेने निघाल्यात हळूहळू चरत. आणि आता ह्याला घेऊन जातोय. ह्याला आता चरायचा जोर आलाय. मगाशी राहिला गायला चाटत, आता ह्याला हकलवतोय मी. चल. बाकीची सगळी आपली गुरे तिकडे पुढे गेलेत, एकूण एक चारी पण. मित्रांनो, मोरक्याला सुद्धा आणला इकडे आमच्या पांढऱ्या बैलाला. आणि पाडा तर निघालाय खाली, आता थोडं धुरकट दिसेल मित्रांनो, कारण आता काळोख पडत आलाय, 6 वाजलेत. आणि ही बाकीची इकडे चरत होती, तर मोरक्याला आणला आणि आता घरी घेऊन जातो आहे. तर मित्रांनो, आता मी गुरं घेऊन घरी निघालो आहे. बाकीची गुरं येत आहेत मागून. गाय आणि बैलाला घेऊन मी पुढे निघालो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच गावाकडचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत. आता गुरं घरी जाऊन पाणी पाजतो, बांधतो आणि उद्या सकाळी भेटूया पुन्हा, जर गुरांकडे आपली ड्युटी लागली तर.